सत्यगाव शिवारातील युवकाच्या खुनाचा उलगडा, दोघे आरोपी ताब्यात. येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारातील उसाच्या शेतात 21 मे 2025 रोजी एक युवकाचा मृतदेह आढळून आला होता. मृत युवकाची ओळख संतोष दत्तात्रय शेळके, वय 27 वर्ष, राहणार दहिवाडी, तालुका सिन्नर अशी पटली आहे. त्याच्या डोक्यावर व चेहऱ्यावर गंभीर मारहाण करून खून केल्याचे आढळले. या प्रकरणी येवला पोलीस ठाण्यात भादवी कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडे सोपवण्यात आला आहे. तपासादरम्यान मृत संतोष शेळके हा घटना दिवशी दोन इसमांसोबत मोटरसायकलवरून वाकड शिरवाडे गावाच्या दिशेने गेला होता, अशी माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित विशाल रतन बागले, वय 19 वर्ष, राहणार वासनळी, तालुका कोपरगाव आणि गणेश भगवान सोनवणे, वय 25 वर्ष, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव यांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी पूर्ववैमनस्यातून संतोष याचा खून केल्याची कबुली दिली. दोघांनी मिळून संतोषला एकांतात नेत त्याच्या डोक्यात दगड टाकून आणि शरीरावर मारहाण करून ठार मारले. सदर आरोपींना पुढील तपासासाठी येवला पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. या यशस्वी कारवाईत योगदान दिलेले अधिकारी व कर्मचारी: पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, येवला पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड व इतर कर्मचारी प्रल्हाद पवार, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, सागर बनकर, पंकज शिंदे. स्थानिक गुन्हे शाखेच्या व येवला पोलिसांची या तत्पर व प्रभावी कारवाईमुळे गुन्हा उघडकीस येऊन दोघांना अटक करण्यात आली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विकास दळवी, सिन्नर, पांढुर्ली.